पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या विरोधामध्ये सध्या राज्यभरातून संताप व्यक्त केला जातोय. दहा लाख रुपयांसाठी हॉस्पिटल प्रशासनानं तनिषा भिसे या गरोदर महिलेला ॲडमिट करून घेण्यास नकार दिला. त्यामुळं तनिषा यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करायला वेळ लागला आणि प्रसूतीनंतर त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. यावरून दीनानाथ हॉस्पिटलनं पैशांच्या हव्यासापोटी उपचारात अडवणूक केल्यानं एका महिलेला आपला जीव गमवावा लागल्याचे आरोप केले जात आहेत. शुक्रवारी हॉस्पिटलबाहेर आंदोलकांकडून जोरदार आंदोलनही करण्यात आलं. दरम्यान या प्रकरणाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही गंभीर दखल घेतली असून चौकशी समिती स्थापन करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. आता दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे Charity हॉस्पिटल असतानाही तिथं पैशांसाठी पेशंटच्या जीवाशी खेळ झाल्यानं यावरून मोठा संताप व्यक्त केला जातोय. पण जेव्हा एखादा पेशंट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत असतो तेव्हा हॉस्पिटल त्याच्याकडून डिपॉझिट घेत असतं. हा हॉस्पिटलचा नियम असल्याचं सांगितलं जातं. पण हे डिपॉझिट भरणं गरजेचं असतं का? इमर्जन्सी असतानाही हॉस्पिटल्स डिपॉझिटसाठी अडून राहू शकतात का? आणि चॅरिटी हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यासाठी पेशंटना चॅरिटी मिळवण्यासाठी काय करणं गरजेचं आहे, याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. दीनानाथ हॉस्पिटलवर आरोप झाल्यानंतर हॉस्पिटलकडून महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. हॉस्पिटलच्या ट्रस्टींच्या बैठकीमध्ये इमर्जन्सी अथवा प्रसूतीसाठी येणाऱ्या रुग्णांकडून कोणतेही डिपॉझिट न घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दीनानाथ हॉस्पिटलचे ट्रस्टी धनंजय केळकर यांनी एका निवेदनाद्वारे ही माहिती दिली आहे. त्यामुळं तनिषा भिसे यांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर दीनानाथ हॉस्पिटल प्रशासनाला जाग आल्याची टीकाही करण्यात येते. पण महाराष्ट्रामध्ये बघायचं झालं तर कुठल्याही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होताना पेशंटकडून डिपॉझिटची मागणी केली जाते. त्यामुळे एखाद्या पेशंटकडे किंवा त्यांच्या नातेवाईकांकडे डिपॉझिट भरण्यासाठी पैसे नसतील तर हॉस्पिटल त्यांना ॲडमिट करून घ्यायला नकार देऊ शकते का? हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याबद्दल डिपॉझिटचे नियम नक्की काय आहेत ते बघूयात. राज्यात हॉस्पिटलच्या व्यवस्थापनाबाबत एक नियमावली आहे. महाराष्ट्र शुश्रूषागृह नोंदणी नियम या नावानं असलेली ही नियमावली महाराष्ट्रातल्या हॉस्पिटल त्यांच्या व्यवस्थापनासाठी मार्गदर्शन करते आणि त्यांना काही नियमही घालून देते. सुरुवातीला या नियमावलीचं नाव Bombay nursing home act nineteen forty nine असं होतं. त्यानंतर यामध्ये सुधारणा करून महाराष्ट्र शुश्रूषागृह नोंदणी नियम एकोणीसशे त्र्याहत्तर आणण्यात आला. दोन हजार एकवीस मध्ये या नियमावलीमध्ये पुन्हा एकदा सुधारणा करून त्याचं नाव महाराष्ट्र शुश्रूषागृह नोंदणी सुधारित नियम दोन हजार एकवीस ही नियमावली लागू करण्यात आली. या नियमावलीमध्ये हॉस्पिटलसाठी काही महत्त्वाचे नियम सांगण्यात आले आहेत. आता यामध्ये पेशंटला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करताना डिपॉझिट घेण्याची अट घालू शकत नाही अशी कुठलीही कायदेशीर स्पष्टता नसल्याचं सांगण्यात आलंय. पण तरीही महाराष्ट्र सरकारने अशा पंधरा सेवांची यादी केली आहे ज्याचे दर हॉस्पिटलनं सर्वसामान्य ठेवायचे असतात.
तसंच आपल्या सेवांबद्दलचे दर हॉस्पिटलनं पेशंट्सना दिसतील अशा ठिकाणी म्हणजेच दर्शनी भागात लावण्याची सूचना या नियमावलीमध्ये करण्यात आली आहे. तसंच या सेवांचे दर सरकारनं वेळोवेळी अधिसूचित केलेल्या दरांशी सुसंगत असतील याची खातरजमा करण्याचंही सरकारच्या या नियमावलीमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलंय. आता कुठल्याही हॉस्पिटलमध्ये पेशंटला ॲडमिट करताना त्याच्या नातेवाईकांकडून एक डिपॉझिट रक्कम घेतली जाते. साधारणपणे ॲडमिट झाल्यानंतर पुढच्या काही दिवसांसाठी ही फी घेतली जाते. यामध्ये पेशंटच्या खोलीची फी, डॉक्टरांची फी अशा काही महत्त्वाच्या फीचा समावेश असतो. आता डिस्चार्ज मिळाल्यानंतर पेशंटकडून हॉस्पिटलचं रीतसर बिल भरलं जाणारच आहे. मग तरीही हे डिपॉझिट घेण्याची गरज काय असा प्रश्न पडतो. तर याचं उत्तर भाड्याच्या जागेच्या उदाहरणावरून देता येईल. जेव्हा आपण एखाद्या जागी भाड्यानं राहतो तेव्हा मालकाला आपल्याला राहायच्या यायच्या आधीच डिपॉझिटची रक्कम द्यावी लागते. त्यानंतरच आपल्याला त्या जागेत राहता येतं. आता हे डिपॉझिट आपण राहायला आल्यानंतर भाडं भरणार असल्याची खात्री करून घेण्यासाठी किंवा भाडं दिलंच नाही तर ते डिपॉझिटमधून कट करून घेण्यासाठी दिलं जातं. तसंच काहीसं हॉस्पिटलचं आहे. इथं पेशंटला ॲडमिट करून त्याच्यावर उपचार केले जातात. त्यामुळं पेशंटला हॉस्पिटलकडून जी सेवा पुरवण्यात येणार आहे त्याचे पैसे पेशंटच्या नातेवाईकांकडून भरले जातील याची खात्री करण्यासाठी डिपॉझिट घेतलं जातं. काही वेळा कॅशलेस इन्शुरन्स असलेल्या पेशंटकडूनही डिपॉझिट घेतलं जातं. त्याचं कारण असं की सगळ्याच इन्शुरन्स कंपन्या हॉस्पिटलकडून मिळणाऱ्या सगळ्याच सेवा कव्हर करत नाहीत, त्यामुळं त्यांच्याकडूनही डिपॉझिट घेतलं जातं. डिस्चार्जच्या वेळी हॉस्पिटलकडून डिपॉझिटची रक्कम ॲडजस्ट करून घेतली जाते आणि फायनल बिलमधून ती रक्कम कट होते. इतका साधा व्यवहार आहे. पण आता महाराष्ट्र शुश्रूषा गृह नोंदणी सुधारित नियम दोन हजार एकवीसच्या नियमावलीमध्ये इमर्जन्सी पेशंट्सकडून डिपॉझिट घेण्याबाबतही स्पष्ट करण्यात आलंय. या नियमावलीच्या अकरा जे या नियमामध्ये आपत्कालीन वैद्यकीय सेवांबाबतचा नियम आहे. जेव्हा एखाद्या पेशंटला तातडीच्या उपचारांची गरज असेल तेव्हा त्याच्या आर्थिक क्षमतेचा विचार न करता हॉस्पिटलनं अशा गंभीर रुग्णांना तातडीनं ॲडमिट करून त्यांच्यावर उपचार करणं गरजेचं असल्याचं या नियमामध्ये सांगण्यात आलंय. गोल्डन आवर ट्रीटमेंट हॉस्पिटलनं टाळू नये असंच या नियमामध्ये सांगण्यात आलंय. पेशंटला त्याचा जीव वाचेल अशा सेवा द्याव्यात आणि नंतर जवळच्या सोयीच्या रुग्णालयामध्ये संदर्भ सेवा द्यावी असं त्यात म्हटलंय. त्यामुळं डिपॉझिट भरलं नाही तर पेशंटला उपचार मिळणार नाही अशी कुठलीही अट हॉस्पिटल घालू शकत नाही, हेच यावरून स्पष्ट होतं. पण तरीही हॉस्पिटलकडून ही अट घातली जाते. त्यामुळं सरकारनं आपल्या नियमावलीमध्ये बदल करण्याची गरज असल्याचंही काही तज्ज्ञांचं मत आहे. महाराष्ट्र शुश्रूषा गृह नोंदणी नियमांमध्ये दिलेल्या पंधरा सेवांमध्ये ॲडव्हान्स रकमेचा कोणताही उल्लेख केलेला नाही. याचाच अर्थ रुग्णालयाने ॲडव्हान्स द्यायला नको असं कायद्याने स्पष्टपणे सांगितल्याचाही दाखला दिला जातो.
आता बोलू चॅरिटी हॉस्पिटलबद्दल. आता चॅरिटी हॉस्पिटल म्हणजेच धर्मादाय रुग्णालयांचा हेतूच मुळात गरीब गरजूंना उपचार मिळावेत हा असतो. गरीब रुग्णाला मोफत किंवा सवलतीच्या दरामध्ये उपचार देणं हे त्यांचं कर्तव्य असल्याचं सांगितलं जातं. पण त्यांना डिपॉझिटची फी परवडत असेल किंवा ते देण्याची ज्यांची क्षमता आहे अशा पेशंट्सकडूनच डिपॉझिटची मागणी चॅरिटी हॉस्पिटल्स करू शकतात. पण अट घालणं योग्य नसल्याचंही काही तज्ज्ञांकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. जर अशा पद्धतीची अट हॉस्पिटलकडून घालण्यात आली तर शहरांमध्ये महानगरपालिका आरोग्य विभागाकडे, तालुका स्तरावरती शल्यचिकित्सक कार्यालयाकडे आणि ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाकडे पेशंट किंवा त्यांच्या नातेवाईकांना तक्रार करता येते, अशी ही तरतूद महाराष्ट्र शुश्रूषा गृह नोंदणी नियमांमध्ये करण्यात आली आहे. आता चॅरिटी हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यासाठी सरकारकडून धर्मादाय रुग्णालय योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ घेऊन चॅरिटी हॉस्पिटलमध्ये मोफत किंवा सवलतीच्या दरामध्ये उपचार कसे घेता येतात त्याचीही माहिती घेऊ. मुंबई सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नासच्या कलम एक्केचाळीस क नुसार चॅरिटी हॉस्पिटल्समध्ये गरीब आणि निर्धन पेशंटसाठी सवलतीच्या दरांमध्ये किंवा मोफत उपचारांसाठी बेड राखीव ठेवण्यात आलेले असतात. या योजनेतील हॉस्पिटलची यादी charity dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी गरजू पेशंटने किंवा त्यांच्या नातेवाईकांना मेडिकल सोशल वर्करची भेट घेऊन त्यांना आपली माहिती आणि मेडिकल कागदपत्र तपासणीसाठी द्यावेत. त्यानंतर मेडिकल सोशल वर्करच्या मदतीनं अशा पेशंट्सना चॅरिटी हॉस्पिटलमध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात येतं. पेशंटची हॉस्पिटलबाबत कोणतीही तक्रार असेल किंवा त्यांना चॅरिटी हॉस्पिटलची माहिती हवी असेल तर एक आठ शून्य शून्य दोन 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 सात शून्य या टोल फ्री नंबरवरती संपर्क करून पेशंट्स आपली तक्रार देऊ शकतात किंवा हॉस्पिटलची माहिती घेऊ शकतात. हॉस्पिटलमधल्या उपचारांबद्दल तक्रार असल्यास पेशंटनी आपले लेखी मत चॅरिटी ऑफिसकडे सादर करावं. त्यानंतर दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून चॅरिटी कमिशनर त्याबाबतचा निर्णय देतात. मुख्यमंत्री कार्यालयातील मुख्यमंत्री सहायता निधी कक्षातल्या धर्मादाय निरीक्षकांशी संपर्क करूनही पेशंट्सना मदत घेता येते. पण आता चॅरिटी हॉस्पिटलमध्ये कुणाला उपचार मिळू शकतात? तर ज्या पेशंटचं वार्षिक उत्पन्न पंच्याऐंशी हजार रुपयांपेक्षा कमी आहे त्यांना दहा टक्के राखीव बेड्स मोफत उपचारांसाठी मिळू शकतात. ज्या पेशंटचं वार्षिक उत्पन्न एक लाख साठ हजार इतकं आहे अशा पेशंट्सना चॅरिटी हॉस्पिटल्समध्ये पन्नास टक्के सवलतीच्या दरांमध्ये उपचार मिळू शकतात. रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला किंवा दारिद्र्य रेषेखालील पत्रिका सादर करून अशा पेशंट्सना चॅरिटी हॉस्पिटलमध्ये उपचार मिळू शकतात. त्यामुळे हॉस्पिटल पेशंट्सकडून डिपॉझिट मागू शकतात, पण गंभीर असलेल्या आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या पेशंटना त्यासाठी अट घालू शकत नाही असं सांगितलं जातंय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.